प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. पारनेरच्या राजकारणात भूकंप घडवणारी घटना समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे विजयादशमीच्या निमित्ताने पारनेरमध्ये येत असताना त्याच्या पूर्वसंध्येला जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी आमदार काशीनाथ दाते यांच्यावर गंभीर आरोप केलेत. झावरे पाटील यांनी न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीशी संवाद साधताना नक्की काय म्हटले ते पाहूया.
पहिली गोष्ट अशी आहे की उद्या नामदार अजितदादा पवार साहेब तालुक्यामध्ये येत आहेत.
हं.
मला या प्रवेशाची कुठलीही कल्पना नाही. मला उद्या दादा येणार आहेत, माझं कुठल्या निमंत्रण पत्रिकेवर नाव नाही, मला ज्या नियोजनाच्या बैठका झाल्या याच्यात कुठं बोलवलं नाही.
हं, हं, हं. हं, हं.
तालुक्यामध्ये जी पदं वाटप झाली पक्षाच्या राष्ट्रवादीच्या लोकांना, त्याच्यात माझ्या एकाही कार्यकर्त्याला कार्यकारिणीचा सदस्य म्हणून सुद्धा पद पद दिलं नाही कोणी. त्यामुळे माझ्या मनामध्ये ती एक चीड अशी निर्माण झाली की मी ज्यांना लोकप्रतिनिधी केलं त्यांनी असं वागणं हे त्यांच्या पदाला साजेसं नाही.
बरं. हं. हं.
तुमचे अनेक दुर्गुण न बघता केवळ अजितदादा आणि सुजयदादा यांच्या आदेशानुसार मी तुम्हाला आमदार केलं.
हं, हं.
तुमच्या स्वतःच्या गावापेक्षा वासुंदे गावाने तुम्हाला जास्त लीड दिला आणि एवढं करून जर तुम्हाला माझ्याविषयी मत्सरच होता तर मग आधी निवडणुकीच्या आधी माझ्या कशाला पाया पडत होते, लाळ घोट्यासारखे माझ्याकडे का येत होते?
हं. हं. हं, हं.
मग एवढी जर ताकद असेल तर आता राजीनामा द्या आणि परत निवडणूक करा, तुमचं डिपॉझिट राहतं का बघतो.
आमदार काशीनाथ दाते यांना जाहीर आवाहन देताना झावरे पाटीलांनी थेट कडक शब्दात आमदार दाते यांचा समाचार घेतलाय. तुमचे अनेक दुर्गुण होते, अजितदादा आणि सुजयदादांमुळे तुम्हाला मदत केली, तुमच्या गावापेक्षा माझ्या गावातून मोठे मताधिक्य दिले, निवडणुकीआधी माझ्या पाया पडणारे लाळ घोटेपणा करणाऱ्यांची एवढीच राजकीय ताकद असेल तर त्यांनी आता राजीनामा द्यावा, तुमचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही, असे आवाहन सुजित झावरे यांनी दिले आहे. यावर आता आमदार दाते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या महत्त्वपूर्ण बातमीत येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.